चवीचं खाणार त्याला आम्हीच देणार. अशोक बोराटे यांचे शाकाहारी मांसाहारी जेवण तसेच चकोल्यासाठी नावाजलेले नाव. चकोल्या खवय्यांसाठी काजू बटर चकोल्या, पनीर बटर चकोल्या, मांसाहारी खवय्यांसाठी चिकन मटन, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, बिर्याणी, दम बिर्याणी अशा विविध व्हरायटी मिळण्याचे एकमेव ठिकाण अशोक बोराटे. संपर्क चौऱ्याण्णव वीस पंचेचाळीस अठरा पस्तीस. विट्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ. पद्मसिंह पाटील देणार विशाल पाटील यांना ताकद. काल लोकनेते कैलासवासी हनुमंतराव पाटील साहेब यांचे नातू नगरसेवक पद्मसिंह पाटील यांनी आपल्या निवडक सहकाऱ्यांसह लोकसभेचे उमेदवार विशाल पाटील यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा जाहीर केला. मिरज पूर्व भागातील आरग, बेडग व मालगाव या ठिकाणच्या सभांमध्ये स्टेजवर उपस्थिती दर्शवली. विशाल पाटील यांची भेट घेऊन त्यांना ताकद देणार असल्याचे स्पष्ट केले. यावेळी या प्रचार दौऱ्यामध्ये माजी आमदार घोरपडे सरकार यांच्यासह विशालदादांशी विट्यातील मतदानाबाबत खलबते केली. पद्मसिंह पाटील यांनी आक्रमकरित्या विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेऊन विट्याच्या राजकीय पटलावर खळबळ उडवून दिली आहे. कैलासवासी लोकनेते हनुमंतराव पाटील यांचे नातू पद्मसिंह पाटील यांचा विटानगरीच्या राजकारणाबाबत मोठा दबदबा आहे. एकूणच विटे शहरामध्ये नेत्याविना अनेक प्रभागातून तरुण युवक, आजी माजी नगरसेवक विशालदादांच्या बरोबर थोड्याच दिवसांमध्ये जाहीरपणाने दिसतील आणि त्या दृष्टीने हालचाली गतिमान झाल्या आहेत. विशालदादांना विट्यातून मताधिक्य देण्याचा निर्धार व्यक्त केला जात आहे. यावेळी दत्तात्रय शिंदे, भवानीनगर, अमोल भिंगारदेवे, शेखर भिंगारदेवे उपस्थित होते.